नमस्कार. होळी पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. मराठी वर्षातला सगळ्यात शेवटचा सण आहे, म्हणजे फाल्गुन महिन्यातला शेवटचा सण होली हा साजरा केला जातो. होलिका नावाची राक्षसी आणि तिने भक्त प्रल्हादाला मारून टाकण्याचा प्रयत्न केला आणि करत असताना तिला ती स्वतः त्या अग्नीमध्ये भस्म झाली आणि म्हणून त्याला होळी पेटवली जाते. दुसरी त्याच्या मागची खूप महत्त्वाची प्रथा अशी आहे, हा मार्चमध्ये साधारणपणे येतो आणि त्यावेळेला अशी सगळीकडे जशी आता मागे दिसते तशी सगळीकडे पानगळ झालेली असते, सगळा निसर्ग असा वृक्ष झालेला असतो, ड्राय वातावरण असतं, कोरडेपणा आलेला असतो आणि अशा वेळेला खूप जास्त प्रमाणामध्ये आगी लागणं, वन वणवे लागणं हे गोष्टी होत असतात. अग्नीला एक प्रकारे शांत करणं, त्याला नैवेद्य देऊन, त्याला प्रसाद देऊन शांत करणं हा त्याच्या मागचा एक उद्देश असतो. उंच लाकडांना पेटवलं जातं, प्रसाद दाखवून हा होळी पेटवली जाते आणि त्याच्यानंतर होळी होळी पुरणाची पोळी असं म्हणून त्याच्या भोवती प्रदक्षिणा घातली जाते. तर अशा पद्धतीचा हा जो होळी हा सण आहे, तो एक चर्चा समाजामध्ये असते की हे होळी पेटवणं योग्य आहे का नाही. होळी पेटवल्यामुळे ह्या वातावरणाची खूप प्रदूषण होतं का? तर आजच्या व्हिडिओचा विषय हा आहे की होळीनी प्रदूषण होतं का आणि आपला carbon footprint म्हणजे काय. हे कोणत्याही पद्धतीचा जो बायोमास ज्यावेळेला तो जळतो त्यावेळेला तो उष्णता देतो, आग उजेड देतो. ची जी उष्णता असते त्याच्यातनं ती एनर्जी रिलीज होते. कोणत्याही पद्धतीचं फ्युएल, कोणत्याही पद्धतीचं सरपण ज्यावेळेला जळतं त्यावेळेला ही एनर्जी रिलीज होते. सूर्यप्रकाशामधून जे झाडं प्रकाश संश्लेषण करतात आणि त्यांचं जे बायोमास मोठं होतं, बायोमास तयार होतं आणि तो कार्बन डायऑक्साईड जो हवेतला कार्बन डायऑक्साईड घेऊन ही झाडं कार्बन डायऑक्साईड ट्रॅप करून ठेवतात. ही जी एनर्जी असते ही कुठल्या ना कुठल्या पद्धतीने ही सूर्यप्रकाशाशी संबंधित असते. सूर्यप्रकाशामधून जे झाडं प्रकाश संश्लेषण करतात आणि त्यांचं जे बायोमास मोठं होतं, बायोमास तयार होतं, दगडी कोळसा ज्यावेळेला तयार होतो त्यावेळेला सुद्धा तो खूप मिलियन्स वर्षांच्या पूर्वी तयार झालेला हा जो वेगवेगळ्या पद्धतीचा हा बायोमास आहे हा खूप पृथ्वीच्या पोटामध्ये दडपून गेल्यामुळे हा दगडी कोळसा तयार झालेला आहे. जे आपण डिझेल पेट्रोल ज्या वेळेला आपण वापरतो, केरोसिन वापरतो, ते सुद्धा अशाच पद्धतीचं फॉसिल फ्युएल आहे. आपल्याकडे ज्यावेळेला पाऊस पडतो, समुद्रावरती ज्यावेळेला सूर्य तळपत असतो आणि त्याच्यातून वाफ तयार होते, पाण्याची वाफ, आणि ही पाण्याची वाफ ढगांच्या रूपाने आपल्या अंगावर परत बरसते आणि त्याच्यातून आपल्याला पिण्याचं पाणी किंवा शुद्ध पाणी आपल्याला मिळू शकतं. तर हे एक प्रकारची ही सगळी जी शक्ती, सगळी सूर्याची शक्ती आहे आणि पृथ्वीमधून जी आलेली काही जी एनर्जी आहे त्याच्यामधून आपण हे सगळं जगतोय. जगण्यासाठी आपण ज्या गोष्टी कन्झ्युम करतो, उदाहरणार्थ कपडे, उदाहरणार्थ पुस्तकं, उदाहरणार्थ आपण ज्यावेळेला कार्स चालवतो, आपण ज्यावेळेला नवीन घर विकत घेतो, अशा वेळेला आपण आपलं प्रत्येक वेळी carbon footprint वाढवत असतो. आपण ज्यावेळेला कपडा विकत घेतो त्यावेळेला कपड्याच्या मागे असणारी सगळी चेन लक्षात घेणं गरजेचं असतं. कपडा तयार होण्यासाठी जी काही इलेक्ट्रिसिटी वापरली गेलेली असते, जे काही इंधन वापरलं गेलेलं असतं, शेतकऱ्यांची मेहनत असते. एखादं खेळणं जर का आपण विकत घेतलं तर त्या खेळण्याच्या मागे जी काही चेन असते, अनेक लोकांची त्याच्यामध्ये शक्ती आणि एनर्जी आणि वेळ त्याच्यामध्ये असतो. त्यावेळेला आपण ज्यावेळेला वस्तूंचा सग्र संग्रह करतो त्यावेळेला आपण आपलं carbon footprint तयार करत असतो. कारनी प्रवास करतो त्यावेळेला एक प्रकारचं कार्ब carbon foot footprint आपण वाढवत असतो. ज्यावेळेला आपण वीज उगाचच्या उगाच वाया घालवतो, पाणी उगाचच्या उगाच वाया घालवतो, ह्या सगळ्या वेळेला आपण आपलं एक प्रकारचं होळी पेटवत असतो. सगळं वातावरण दूषित करण्याचं काम करत असते. होळी हा जो सण आहे ह्याच्यामध्ये आपण अग्नी तयार करतो लाकडं पेटवून. हा अग्नी आता हल्ली सगळ्या घरामध्ये करणं अशक्य असतं. थोड्या थोड्या ठिकाणी हा अग्नी केला जातो. वर्षभर आपण जर का गोष्टींची जर का आपण नासाडी केली, आपण जर आपलं carbon footprint वाढवत राहिलो, ह्या सगळ्या गोष्टींची जर का आपण होळी करत राहिलो तर एक दिवस होळी न पेट पेटवल्यामुळे काहीच फरक पडणार नाही आहे. वर्षभरातलं carbon footprint कमी करू, वर्षभरातली आपण ही जी सगळी रोजची जी होळी असते ती जर का आपण कमी करू, असं जर का आपण संकल्प करणार असो, जे जंगलं ज जळणार नसतील किंवा जाळली जाणार नसतील, जर का आपण रोज थोड्याशा कारणांसाठी कार्स वापरणार नसू तर वर्षातनं एकदा होळी सण साजरा करण्यासाठी अजिबात हरकत नाही असं मला वाटतं. चला तर मग ह्या वर्षीच्या होळीमध्ये आपण आपलं carbon footprint कमी करण्याचा एक प्रकारचा संकल्प करूया, निश्चय करूया. ह्या वर्षीची होळी सगळ्यांना सुखमय, समृद्धी आणणारी असावा ही आमच्याकडून सगळं सर्व Vrundawan सगळ्यांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.